कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. करुळ घाट मागील वर्षभरापासून आहे बंद. करुळ घाट रस्ता प्रश्नी ठाकरे सेना आक्रमक. रुग्णालयांनी दरपत्रक लावणे बंधनकारक. दरपत्र न लावल्यास रजिस्ट्रेशन होणार रद्द. रत्नागिरी जिल्हा शल्यचिकित्सक जगताप यांच्या सूचना. माजी मंत्री दीपक केसरकर यांची पत्रकार परिषद संपन्न. विविध मुद्द्यांवर केले भाष्य. आणि खेड पोलीस ठाण्यात हळदी कुंकू समारंभ संपन्न. हळदी कुंकू समारंभाला उत्तम प्रतिसाद. पाहुयात सविस्तर वृत्त. करुळ गगनबावडा घाट रस्ता सुरू करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं आंदोलन छेडलं. करुळ घाट मागील वर्षभर वाहतुकीसाठी बंद असून यामुळे स्थानिक नागरिक, व्यापारी वर्गाला त्रास सहन करावा लागतोय, अशी तक्रार ठाकरे शिवसेनेकडून होतीये. याबाबत मंत्री nitesh rane यांनी या घाट रस्त्याच्या कामाची पाहणी करून 17 जानेवारीपर्यंत घाटमार्गाची एक लेन सुरू होईल असं स्पष्ट केलं होतं. परंतु आज ठाकरे शिवसेनेकडून आंदोलन करून घाट रस्त्याची पाहणी करण्यात आली.
ज्याप्रमाणे रस्त्याची पाहणी केली सगळ्यांच्या सोबत आणि जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की आधीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हा रस्ता पूर्णपणे बंद करण्याचा आदेश दिला होता. आता घाटातला काही भाग पूर्ण झालेला आहे, उर्वरित भाग अजून अपुरा आहे, परंतु सिंगल लाईन लवकरात लवकर सुरू करावी आणि या ठेकेदाराने जो कालावधी दिला होता तो 1.5-2 वर्ष हा घाट आणि हा रस्ता पूर्णपणे बंद आहे आणि ह्यांना कोण विचारणारच कोण नाही असं काही लोकांना वाटतंय. आम्ही विरोधाला विरोध करत नाही, तर आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा असू देत, वैभववाडीची बाजारपेठ असू देत, ज्याप्रमाणे आज बंद होत चाललेली आहे आणि त्यामुळे हा घाट आता पर्यायी व्यवस्था म्हणजे एक लाईन सुरू करून हा घाट सुरू करावा, कारण ठेकेदाराकडे पूर्ण काम तुमच्या आम्ही बघितल्याप्रमाणे येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये तरी पूर्ण काम होईल असं वाटत नाही. त्यामुळे एक लाईन तरी या ठिकाणी सुरू करावी. त्यासोबत जिल्हाधिकारी त्या अधिकाऱ्यांशी बोलू आणि ठेकेदारांनी एवढ्या गुर्मीत राहू नये की आपल्याला कोणच विचारणार नाही, अधिकाऱ्यांनी सुद्धा एवढ्या गुर्मीत राहू नये की आपल्याला कोण विचारणार नाही. तर आम्ही सर्वजण लोकांना घेऊन जर हा
आणि जवळजवळ 1.5-2 वर्ष झाली हा रस्ता त्या ठिकाणी बंद आहे. काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे आणि आमची सातत्यानं मागणी राहिलेली आहे की एकेरी वाहतूक जी पूर्ण झाली पाहिजे आणि हा घाट रस्ता जो पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा आहे तो पूर्णत्वास आला पाहिजे. कारण जे पर्यायी व्यवस्था आहे, भुईबावडा घाट तो सुद्धा नादुरुस्त आहे, राधानगरी घाट हा सुद्धा नादुरुस्त आहे, आंबोली घाट हा सुद्धा नादुरुस्त आहे आणि हा करूळ गगनबावडा घाट या रस्त्याची पाहणी आपण सगळे आता तुम्ही आमच्या बरोबर आहात याची पाहणी करताय. खरं तर एकेरी वाहतूक ही या लवकरात लवकर व्हावी ही आमची भूमिका आहे. पण आज आम्ही जेव्हा पाहणी केली त्यावेळी जवळजवळ मला तर असं वाटतं की जवळजवळ 4 महिने हा रस्ता पूर्ण होणार.
तर केंद्रीय मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब यांनाही भेटून इथली वस्तुस्थिती, आता व्हिडिओ शूटिंग पण केले, बऱ्याच ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम आहे. घाटात जी काही रुंदी लागते ती या ठिकाणी दिसत नाही. तसंच बऱ्याच ठिकाणी जे त्याला प्रोटेक्शन वॉल आहे ती सुद्धा कमकुवत त्या ठिकाणी दिसते, बऱ्याच ठिकाणी झालेली पण दिसत नाही. आणि वैभववाडी ते करूळ मधल्या रस्त्याचा बऱ्याच ठिकाणी अजून होणं पण बाकी आहे. आणि म्हणून जे कॉन्ट्रॅक्टरचं स्पीड आहे हे स्पीड अत्यंत कमी आहे. ह्या सगळ्या गोष्टी आदरणीय गडकरी साहेबांच्या निदर्शनास आणून दिल्या जातील. आणि वेळोवेळी जसं मग संघटनेच्या बैठकीत ठरेल, जर ही एकतर्फी वाहतूक जे सगळे पदाधिकारी म्हणतायत लोकांना विश्वासात घेऊन या ठिकाणी चालू करावी, जर चालू जर झाली नाही आणि जर चांगलं काम झालं नाही तर पुढे संघटनेच्या माध्यमातून वेगळ्या पद्धतीचे आंदोलन या ठिकाणी चालू राहील.
वारंवार या प्रशासनाला जाग आणण्याचं काम शिवसेनेने केलेलं आहे. पण ज्या सत्तारूढ पक्षाला या ठिकाणी इथल्या सत्तारूढ पक्षाला जनतेचं काही देणं घेणं त्यांना पडलेलं नाही आहे. आज जो ठेकेदार जो आहे, आज मला वाटतं ही पहिलीच ह्या कोकणातली घटना असेल की काम पूर्णपणे बंद ठेवण्याचं काम ह्या ठिकाणी जिल्ह्याच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. मला वाटतं अशा पद्धतीने कुठचाही पूर्ण रस्ता बंद ठेवून काम चालू करण्याची प्रक्रिया कोणत्याही रस्त्यावर होत नाही. पर्यायी त्या ठिकाणी रस्ता चालू ठेवणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे.
त्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा हा प्रमुख रस्ता आहे. वेळोवेळी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं करून या घाट रस्त्याचा व्यापारीकरणासाठी सुरू करण्यासाठी, कारण या प्रमुख रस्ता असल्यामुळे व्यापारीकरण मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात या रस्त्यामार्गे होत आहे आणि खूप चांगल्या प्रकारचा रस्ता व्हावा याच्यासाठी आमची पूर्ण सगळ्यांचीच मागणी होती. आणि खरं म्हणजे आंदोलन आम्ही 2-3 आंदोलनं ह्यामागे केलेली आहेत, त्यामुळेच एवढा रस्ता कॉन्ट्रॅक्टच्या पाठी लागल्यामुळे एवढा रस्ता आम्ही या ठिकाणी करू शकलो आहे. खरं म्हणजे इथले जे आमदार आहेत त्यांनी खोटं बोलण्याचं सोडावं, खोटं बोलण्याचे खरं म्हणजे त्या दिवशी पण येऊन सांगून गेलेत की 8 दिवसानंतर हा रस्ता सुरू होईल, क्वालिटी कंट्रोल. आम्ही ज्यावेळी पावसात या ठिकाणी आलो होतो, संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली आलो होतो, त्यावेळी इथली एक रिटर्निंग वॉलसुद्धा वाहून गेली होती. त्यामुळे कुठच्या क्वालिटीचा रस्ता झालेला आहे हा सर्वांनाच माहिती आहे, पण एकतर्फी वाहतूक चालू व्हावी यासाठी आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे.
मुंबई आणि उपनगरांमध्ये दुचाकी चोरणाऱ्या 2 सराईत गुन्हेगारांना भांडूप पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. ठाणे नौपाडा येथून मोहसिन अन्सारी आणि मिराज शेख या दोघांनी एक दुचाकी चोरी केली. त्यानंतर त्यांनी भांडूप LBS मार्गावर येईपर्यंत 3 वेगवेगळ्या ठिकाणी मोबाईल स्नॅचिंग करत पुन्हा मुंबई बाहेर फरार होण्याचा प्रयत्न केला. परंतु भांडूप पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारावर या दोघांचा पाठलाग करत तब्बल 48 तासात त्यांना धुळे येथून ताब्यात घेतलंय. मोबाईल चोरून हे दोन्ही आरोपी मध्य प्रदेशातील कुक्षी या ठिकाणी पळण्याच्या तयारीत होते, परंतु त्याआधीच पोलिसांनी या दोघांच्या मुसक्या आवळल्यात. या दोन्ही आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली असून हे दोन्ही आरोपी अभिलेखावरील गुन्हेगार आहेत.
दिनांक 13 जानेवारी रोजी आहे सकाळी 6च्या दरम्यान भांडूप पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन मोबाईल स्नॅचिंगची घटना घडलेली होती. मंगतराम पेट्रोल जंक्शन आणि ईश्वरनगर बस स्टॉप येथे जे आहे की दोन जे सकाळी जे नागरिक चाललेले होते तर त्यांचे मोबाईल खेचून जो दोन बाईक स्वार यांनी ते केलेलं होतं. या अनुषंगानं किंवा आणि त्याचबरोबर यापूर्वीच्या जे घडलेल्या घटना होत्या त्या अनुषंगानं आम्ही जे आहे की सर्व जे तपास पथक जे आहे परिमंडळातील यांना सदर कामासाठी जे आहे की गुन्ह्याचा तपास करण्यासाठी आम्ही त्यांना काम वाटप केलं होतं. त्या अनुषंगानं भांडूपचे जे तपास पथक आहे तर त्यांनी अतिशय कौशल्यानं यातील दोन जे अनोळखी जे बाईक स्वार होते तर त्यांचा योग्य तो माग घेऊन त्यांचा शोध घेतलेला आहे आणि अतिशय कौशल्यानं 48 तासामध्ये हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि जे दोन जे बाईक स्वार होते तर त्यांना आपण ताब्यात घेतलेला आहे. त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि माननीय न्यायालयाने त्यांना 21 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे. या अनुषंगानं अधिकचा तपास चालू आहे. ते दोन्ही गुन्हेगार आहेत, ते त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि त्या अनुषंगानं आपण अधिक तपास करीत आहोत आणि यांचा जो सात एकत्र वगैरे केलेले गुन्हे असतील तर त्या अनुषंगानं आपण अधिक तपास करून योग्य ते कलमांतर्गत कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
राज्य सरकारच्या आरोग्य विभागानं सर्व रुग्णालय दवाखान्यांना अधिसूचना जारी करत सर्व रुग्णालयांना दर्शनी भागात दरपत्रक लावणे गरजेचे असल्याचं सांगितलं. मात्र अद्यापही या रुग्णालयांनी काही अधिसूचना गांभीर्याने घेतली नाही. त्यामुळे येत्या महिनाभराच्या आत म्हणजेच फेब्रुवारीपूर्वी दिलेल्या सूचनांची पूर्तता करावी. जर तपासणीत त्रुटी आढळून आल्या त्या रुग्णालयाचे दवाखान्याचे रजिस्ट्रेशन रद्द करण्यात येईल असे रत्नागिरी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांनी सांगितलंय.
नाही, निर्णय घेण्यापेक्षा निर्णय हा शासनाने बंधनकारक प्रत्येकाला केलेला आहे. आणि गेल्या 3 महिन्यापूर्वी पण आम्ही आपण बातमी दिलेली होती की प्रत्येकाने आपापल्या दवाखान्यामध्ये, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, नर्सिंग होम असेल किंवा छोटे मोठे दवाखाने असतील आणि शासकीय दवाखाने, प्रत्येक ठिकाणी दरपत्रक लावणे गरजेचं आहे. त्या दरपत्रकानुसार पेशंटला त्या ठिकाणी जायचं किंवा नाही किंवा आपल्याला त्या ठिकाणी परवडेल किंवा नाही ह्याचं नियोजन पेशंट करू शकतो आणि त्या ठिकाणी जावं किंवा न जावं याचा निर्णय देखील पेशंटच्या नातेवाईक घेऊ शकतात. दुसरं असतं की दवाखान्यात नागरिकांची सनद असते. सनद इन the sense त्या त्या त्याचे हक्क असतात रुग्णाचे, ते हक्क त्या ठिकाणी त्या दवाखान्यात त्याला भेटणं आवश्यक आहे. त्याची सनद जे जे हे असते बोर्ड त्या ठिकाणी लावणं बंधनकारक आहे, जेणेकरून त्या सर्व सोयीसुविधा त्याला त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतात. त्यानंतर त्या दवाखान्यामध्ये फायर ऑडिट झालं पाहिजे, कारण आपण जाळपोळीचा प्रकार अनेक ठिकाणी अनेक दवाखान्यामध्ये प्रायव्हेट असतो या शासकीय संस्थेमध्ये देखील पाहिलेलं आहे. ते फायरचं ऑडिट त्या ठिकाणी करून घेतलं पाहिजे. कारण दवाखाने पाहिलं की रत्नागिरीमध्ये मी जेव्हा पाहतो, व्हिजिटला जातो, तर कंजस्टेड दवाखाने आहेत, ज्यामध्ये सुखसोयी जर बघायला गेलं तर पेशंटला तिथं फिरायलाही जागा नसते. अशा परिस्थितीमध्ये जर एखादी दुर्घटना घडली तर पळायचं कुठून? त्या देखील दिशानिर्देशक जे बोर्ड असतात ते देखील तिथं लावले गेलेले नाहीत. तर हे तिथं लावणं बंधनकारक आहे. म्हणजे थोडक्यात दरपत्रक लावले पाहिजे, जेणेकरून पेशंट त्याचे फी त्या अनुषंगाने त्याला दिले जाईल. त्यात जर वाढ झाली तर पेशंटला हक्क आहे की त्याला जाब विचारण्याचा, डॉक्टरांना तो जाब विचारू शकतो. त्यानंतर सनद लावली पाहिजे, त्याचा हक्क काय काय दवाखान्यात प्रत्येक पेशंटचे ते हक्क त्याला कळलं पाहिजे. फायर ऑडिट तिथं झालं पाहिजे. दवाखान्यात काम करणारे प्रत्येक डॉक्टर, म्हणजे एखादा जर दवाखाना खाजगी मालकाचा असेल, त्याच्यात काम करणारे 4-5 डॉक्टर वेगवेगळ्या प्रकारे असतील, तर मुंबईवरून येणारे असतील, काही मुंबईवरून पुण्यावरून येत असतात, असे डॉक्टर जरी असले किंवा तिथं ऑपरेशन करणारे डॉक्टर असतील, त्या डॉक्टरांचे प्रत्येकाचं शासकीय MMC म्हणजे जी आमची संस्था आहे डॉक्टरांची, तिथं त्यांचं एनरोलमेंट झालं पाहिजे. तर त्या ठिकाणी त्याचं रिन्युअल करणं गरजेचं असतं, जे गेले गेले 5 वर्षांनी करावं लागतं. प्रत्येक डॉक्टरचं 5 वर्षांनी रिन्युअल करणं गरजेचं आहे. 5 वर्षांनी रिन्युअल नाही केलं तर त्या डॉक्टरला तो पण त्याला बोगस म्हणून देखील डिक्लेअर करू शकतो आपण. तर त्याचं रिन्युअल करणं गरजेचं आहे. जे डॉक्टर परदेशातून किंवा पर राज्यातून आपल्याकडे येतात तर त्यांना देखील महाराष्ट्रामध्ये त्यांचं NOC घ्यावी लागते की महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करण्याकरता, ते देखील घेणं बंधनकारक आहे. ते जर असं कोणाचं नसेल त्याला देखील आपण बोगस डॉक्टर म्हणून ह्या ठिकाणी आपण घोषित करू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या डॉक्टर जो ओनर आहे त्यांनी ते पाहिलं पाहिजेत, त्यांनी ह्या गोष्टीची पूर्तता केली पाहिजे, दरपत्रक लावलं पाहिजे, सनद लावली पाहिजे, फायर ऑडिट केलं पाहिजे, प्रत्येक डॉक्टरचं रिन्युअल झालं किंवा नाही हे पाहिलं पाहिजे. या सर्व गोष्टी पाहून जर का कुठे त्रुटी असतील तर त्यांना as a civil surgeon Ratnagiri ह्या नात्याने त्यांना प्रत्येकाला आम्ही 1 महिन्याचा कालावधी देतोय. 1 महिन्यामध्ये जर त्यांनी ह्या गोष्टीची पूर्तता नाही केली तर त्यांचं हॉस्पिटलचं रजिस्ट्रेशन कायमस्वरूपी कॅन्सल करण्याचा प्रस्ताव आम्ही मांडणार आहोत.
उलवे परिसर हा अटल सेतू आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे प्रकाश झोतात आलाय. त्या अनुषंगानं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि शिवसृष्टी उभारण्याची संकल्पना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी पाठपुरावा देखील केलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नजीक असलेल्या उलवे नोड हा भाग सिडको विकसित करत आहे. अटल सेतूमुळे मुंबईच्या अगदी जवळ आल्यानं या भागाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. त्यामुळे या भागात उद्योग, राजकीय आणि सामाजिक संघटनांनी विशेष लक्ष दिलंय. या भागात छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य स्मारक उभारण्यात येणार असल्याची माहिती रामशेठ ठाकूर यांनी दिली आहे.
त्याच्यातून वहाळ ग्रामपंचायत, वहाळ, बामणोली, मोरावा, जावळा, म्हणजे मोरावा अशा पद्धती 5 गाव आहेत. पलीकडे उर्वा नोडची काही 10 गाव आलेली आहेत. त्या सगळ्या पुन्हा उर्वा नोड होतोय. आणि याचं एक प्रतिष्ठेचं ठिकाण जे सर्वांना सोयीचं, कधीही एकत्र यावं लागलं, आम्ही तर शिवजयंती साजरी करताना इथे येत असतो नाही, ठराव मांडत असतो, तर त्याकरता शिवाजी महाराजांचा पुतळा महेंद्र घरत आणि आम्ही साधारणतः एकत्र बसून ही कमिटी जी आहे शिवजयंती कमिटी आमची इथली उर्वा नोडची, त्यात अध्यक्ष मी आहे. शिवाजी महाराज पुतळा समिती आम्ही स्थापन केली. तर 2017-18 पासून आम्ही शिवजयंतीचे इथं कृष्ण पुतळा इथे उभारण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्यामध्ये एक साधारणतः जमीन लेवलला जशा तिनं तुमच्या दास्तान पट्ट्यावरती रामदास महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू वरती दिसते तुम्हाला, हा भक्तिशक्ती जे झालेलं आहे, तर तशा धर्तीनं खाली सुंदर असं गार्डन 1.25 एकर मध्ये असणार आहे. मध्यंतरी नंतर शिवसृष्टी निर्माण करता आमचं हे आहे.
सिडकोनं जाहीर केलेले माझे पसंतीचे घर यामध्ये 26,000 घरे विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहेत. परंतु या घरांच्या किमती सामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्यानं या किमती कमी करण्याबाबत प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन माजी सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांनी केलं होतं. मात्र प्रत्यक्षात अजून तरी घरांच्या किमती कमी होणार नसल्याचे संकेत सिडकोसह व्यवस्थापकीय संचालक शंतनू गोयल यांनी दिले. त्यामुळे सिडकोच्या घरांचे स्वप्न पाहणाऱ्या सर्वसामान्यांचा भ्रमनिरास झालाय. सिडकोने जी घरे विक्रीसाठी काढली आहेत त्यांची जी किंमत आहे त्या किमतीलाच घरे विकली जातील असा विश्वास गोयल यांनी व्यक्त केला आहे.
कोणाशी बोलत होतो की सिडको फक्त फ्लॅट म्हणून चार भिंती बांधत नाही, घर बांधतोय आम्ही, समाज कम्युनिटी निर्माण करतोय आणि त्या कम्युनिटीला, त्या लोकांना, त्या फॅमिलीजला सोबत आणतोय. तर आमची वॉटरची प्लॅनिंग पूर्ण झालेली आहे. हेतवणे ऑगमेंटेशन स्कीमचं काम वेगाने सुरू आहे. 28 पर्यंत तो काम सुरू होणार आहे, जेणेकरून आज रोजी जे काही वॉटर सप्लायची आम्ही ऑलरेडी दिलेले आहे. एका बाजूने आज रोजी बेलापूर ते पेंधरची मेट्रो लाईन सुरू आहे आणि त्याची पण मला सांगायला आनंद आहे की रायडरशिप जेव्हा आम्ही
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक उभारलं जाणार असून या स्मारक समितीत uddhav thackeray ंचाही समावेश असावा अशी प्रतिक्रिया माजी मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
बाळासाहेब हे संपूर्ण महाराष्ट्राचे होते, त्याच्यामुळे त्यांचं जे स्मारक असेल त्याच्यामध्ये सर्व लोकांचा समावेश असावा असं माझं स्वतः मत आहे. उद्धव साहेबांचा तर असावाच, ते त्यांचे सुपुत्र आहेत, परंतु इतर लोकांचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश असावा, जेणेकरून बाळासाहेबांना शोभेचं असंच त्याचं कामकाज पुढच्या काळामध्ये चालेल, त्यांच्या कीर्तीला शुभेच्छा, अशी आमची सगळ्यांचीच बाळासाहेबांचे जे चाहते आहेत त्यांची सगळ्यांचीच अपेक्षा आहे.
सिंधुदुर्ग येथे माजी मंत्री दीपक केसरकर यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलंय, पाहूयात.
विमानसेवा लवकरच सुरू झाली पाहिजे. हा केंद्र शासनाशी संबंधित विषय असतो, कारण हे जे रूट्स असतात ते केंद्र शासनाने अलॉट केलेले असतात आणि त्याच्याचबरोबर <clears throat> जी आपल्याकडे उडान योजना आहे त्याच्या अंतर्गत हा विमानतळ आहे आणि त्याच्यामुळे काही डिफिकल्टीज असतील. मी आदरणीय राणेसाहेबांच्याबरोबर निश्चितपणे आवश्यकता असेल दिल्लीला जाईन आणि हा प्रश्न सुटलाच पाहिजे असं मलासुद्धा वाटतं, कारण चिपी विमानतळ चालू राहायला पाहिजे. पण चालू राहत असतानाच इतर फ्लाईट सुरू होतात आणि ज्या फ्लाईटची अपेक्षा सिंधुदुर्गवासियांना असते, कारण सिंधुदुर्गची जेवढी लोकसंख्या आहे त्याच्या 50% लोकं हे सिंधुदुर्गमधले मुंबईत राहतात आणि त्याच्यामुळे त्यांच्यासाठी ही सेवा असते, ही चालू राहिली पाहिजे आणि त्याच्याचबरोबर पर्यटनाशी संबंधित ही बाब असल्यामुळे ते चालू राहिलं पाहिजे असं मला वाटतं. नाही, त्यावेळेला मी मिटिंग घेऊन जी त्यांच्याकडून एन्व्हायरमेंट डिपार्टमेंटने ज्यांना त्या पूर्तता सांगितल्या होत्या त्या पूर्तता पूर्ण करून ती सुरू करायला सांगितलेली होती. ते जर त्यांनी पूर्तता केलेल्या नसतील तर स्वाभाविकपणे लोकांचा विरोध होऊ शकतो, परंतु डिपार्टमेंटने पुन्हा एकदा खात्री करून घ्यावी आणि जेणेकरून लोकांना वास येऊ नये, सांडपाणी हे लोकांच्या जागेमध्ये जाऊ नये, विहिरी प्रदूषित होऊ नये, ही माझी भूमिका आहे. पण त्याच्याचबरोबर लोकांचा रोजगार आहे तो सुद्धा सुरू राहायला पाहिजे. आपल्याकडचा जो वेस्ट फिश असतो तो फिशरमनना विकायचा असतो, तीसुद्धा विक्री होत राहिली पाहिजे. या दोघांचाही बॅलन्स करायला लागेल. तर लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये मी या संदर्भातली मिटिंग घेईन. वीज मंत्र्यांकडे हा प्रश्न आपल्या वनमंत्र्यांकडे हा प्रश्न मांडलेला आहे आणि त्याच्यामुळे लवकरच याच्यावर सुद्धा निर्णय होईल असं त्यांनी मला खात्री दिलेली आहे. नुकताच मी काताच्या संदर्भातली मिटिंग घेण्याची विनंती केली होती, ती झालेली आहे आणि पुढच्या आठवड्यात आम्ही हत्तीच्या संदर्भातली मिटिंग घेऊन त्याच्यावर आवश्यक ती कारवाई करू.
बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात न्यायालयीन चौकशी सुरू असून शिवसेना म्हणून आम्ही देशमुख कुटुंबियांसोबत असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय.
मला त्या प्रकरणामध्ये काहीच बोलायचं नाही, कारण ज्युडिशरी इन्क्वायरी सुरू झालेली आहे. ज्युडिशरी इन्क्वायरीमध्ये देखील जे अध्यक्ष आहेत ते देखील एक मातब्बर न्यायाधीश होते. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ज्युडिशरी इन्क्वायरी चालू असताना, SIT नेमलेली असताना, SITचे प्रमुख स्वतः IG असताना या पोलीस तपासाबाबत मी काहीतरी बोलणं हे योग्य नाही. मला असं वाटतं की मी स्वतः संतोष देशमुख कुटुंबाची भेट घेतलेली आहे. मी स्वतः धनंजय देशमुखांशी बोलत असतो आणि त्याच्या पलीकडे त्यांच्या कुटुंबाला जी जी काय मदत लागणार आहे, अगदी घर बांधण्यापासून, त्याची जबाबदारी eknath shinde साहेबांनी स्वीकारलेली आहे. शिवसेना म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि देशमुख कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
त्यांचं कनेक्शन अमेरिकेमध्ये, दुबईमध्ये, त्यांचं सिम कार्ड कुठचं आहे हे मला काहीच माहीत नाही. त्याच्यामुळे त्या तपासामध्ये त्यांच्या बाबतीतली अशी भूमिका पोलिसांच्या जर समोर आली असेल तर पोलीस त्याच्यावर कारवाई करतील.
मराठा समाजाचे महासंमेलन आयोजित करण्यात आले होते. यामध्ये खासदार narayan rane सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी मराठा समाजाशी संवाद साधला, तसेच मराठा आरक्षणावर देखील भूमिका स्पष्ट केली. पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये 30% मराठा समाज आहे आणि मराठा समाज एवढ्या वर्षानंतरही आज हवी तशी प्रगती करू शकला नाही.
हॅलो,
आज समाजामध्ये दारिद्र्याखाली मोठी संख्या आहे, बेकारी आहे आणि मग एकूणच मुंबई आणि महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीमध्ये
एक सूचना आहे. MH 08 AN 7779 गाडी नंबर MH 08 AN 7779 ही गाडी कोणाची असेल तर त्यांनी प्लीज ती बाजूला घ्यावी, कारण ती इतर गाड्यांच्या मार्गात येते.
मराठा समाजाचा हिस्सा किंवा वाटा अल्पसा आहे. त्यामुळे आर्थिक प्रगती नोकरीपेक्षा व्यवसायाच्या माध्यमातून करावा आणि व्यवसाय लहान असो मोठा असो, मेहनत परिश्रमाने आपण तो व्यवसाय यशस्वी करावा, म्हणजे आर्थिक सुबत्ता मराठा समाजामध्ये येईल असं माझं मत आहे.
पुन्हा एकदा मी अनाऊन्स करते, गाडी नंबर MH 08 AN 7779 गाडी कोणाची असेल तर त्यांनी ती प्लीज मार्गातून बाजूला घ्यावी.
वाद बी नाही, मी त्या मताचा नाही आहे. मराठा समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही आणि कुणबींचं आरक्षण नको आहे. मागास समाज म्हणून जे घटनेच्या 15 आणि 16(4) मध्ये प्रोव्हिजन आहे, सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण द्यायचा, तो राज्य सरकारने द्यावा.
बेलापूर येथील श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था आणि सिडकोच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली आहे. स्थानिक आमदार मंदा म्हात्रे, पालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्या उपस्थितीत प्रसिद्ध गायक शंकर महादेवन यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. बेलापूर येथील सुनील गावस्कर मैदानात या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. पुढील 10 दिवस हा महोत्सव सुरू असणार आहे. समाजोपयोगी, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम, नाट्य, संगीत, विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड पोलीस ठाण्यातील पोलीस महिला अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वतीनं आज हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी सुहासिनींना हळदी कुंकू लावून त्यांना वाण देण्यात आलाय. अत्यंत उत्साहात आणि आनंदात खेड पोलीस ठाण्यात हळदी कुंकू समारंभ पार पडला. या समारंभाला खेड शहरातील आणि ग्रामीण भागातील महिलांनी भरघोस प्रतिसाद दिला आहे. या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा फक्त माझे कोकण.